मलाडपुर कुराड पुलिस स्टेशन में पुलिस कर्मचारियों के स्वास्थ्य का संज्ञान लेने के लिए महिला संघर्ष समिति द्वारा निःशुल्क आरोग्य शिविर का आयोजन किया गया, जिसमें तमाम जांच और डॉक्टरों द्वारा निःशुल्क परामर्श दिया गया. समिति की अध्यक्ष रीना जाधव ने बताया कि पुलिस कर्मचारी अपनी ड्यूटी करते हुए अपने स्वास्थ्य का ध्यान नहीं दे पाते, इसलिए आरोग्य शिविर का आयोजन किया गया है. आइए नजर डालते हैं सुप्रीम समाचार की इस खास रिपोर्ट पर.
सांगा आणि हे कॅम्प लावण्याचा उद्देश काय तुमचं हे सांगा.
माझं नाव आहे रीना जाधव. माझ्या NGOचं नाव आहे महिला संघर्ष समिती. आज मी समाजसेवा करत आहे. तर समाजसेवा करता करता पोलिसांचे इकडे पण खूप समस्या होत्या. पोलिस स्वतःकडे लक्ष देत नाहीत, कामामध्ये बिझी असतात. म्हणून हर पोलीस स्टेशनला मी कॅम्प लावायचं ठरवलं. पोलीस कर्मचाऱ्यांसाठी काम करायसाठी मी ठरवलं आहे. म्हणून हा मी कॅम्प लावण्यासाठी आपल्या साहेबांची, सिनियर साहेबांची परवानगी घेऊन मी हा कॅम्प लावलेला आहे.
काय काय फॅसिलिटी काय काय त्याच्यामध्ये?
ते आमच्या आता मॅडम माहिती देतील.
नमस्कार, मी संस्कार सेवा संस्थेची संस्थापक आणि अध्यक्ष पिंकी नरेश पाटील. आपण ह्या मेडिकल कॅम्पमध्ये ECG, general checkup, sugar, BP, thyroid checkup, डोळे तपासणी, डेंटल तपासणी आणि BMI ठेवलेलं आहे.
ओके, याच्यामध्ये काय औषध वगैरे पण उपचार?
हां, त्याच्यामध्ये कोणाची कोणत्याही प्रकारची सर्जरी निघते तर आपण महात्मा जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत किंवा योग्य त्या दरामध्ये कमी किमतीत करून देतो.